पण ह्यावर्षी इलेक्शन कॉर्पोरेशनचं असल्यामुळे आणि इथे संघटनेने ज्या जबाबदाऱ्या टाकल्यात त्याच्यामुळे ह्यावर्षी सिंदखेड राजाला मला जाऊ जाता आलं नाही. पण अनेक बाकीचे माझे सहकारी पदाधिकारी हे आणि शिवप्रेमी सगळे सिंदखेड राजाला गेलेले आहेत आणि मी इथे लाल महालला येऊन ह्यावर्षी अभिवादन केलेलं आहे.
अ, ताई, काल दोन दिवसापूर्वी तुम्ही जो वचननामा दिला पुणेकरांना, त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा होता की मोफत एस अ, मोफत बस सेवा आणि मेट्रो सेवा. त्याच्यावर काल मुख्यमंत्र्यांनी पुण्यामध्ये अ, टीका केलेली आहे. अ, जी अ, घोषणा प्रत्यक्षात येऊ शकत नाही अशा पद्धतीची घोषणा केलेली आहे. मतदारांना बोलवण्याचा प्रयत्न अजित पवारांनी केलेला आहे असं ते म्हणतायत आणि आता ते आमच्यावर बोलतायत, पण पंधरा ना पंधरा तारखेनंतर त्यांची बोलती बंद होईल असं मुख्यमंत्र्यांनी तुमच्या घोषणेवर उत्तर दिलं.
हे बघा, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार असतो, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी होत राहतात. पण जो शब्द आम्ही पुणेकरांना दिलेला आहे तो आम्ही शंभर टक्के पाळणार, कारण का ती जी अनाऊन्समेंट आम्ही केलेली आहे ती पूर्णपणे आम्ही अभ्यास त्याचा पूर्ण करून त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांचं मदत घेऊन पूर्ण अभ्यास करूनच कुठलाही बोजा हा अतिरिक्त पुणेकरांवर पडणार नाही त्या पद्धतीने आम्ही ती घोषणा केलेली आहे. आणि ती घोषणा नाही आहे, ती फार काय अवघड नाही आहे त्याची अंमलबजावणी करणे.
पण त्याचं प- परवानगी घेणं किंवा त्याचा अधिकार हा मुख्यमंत्री किंवा मग स्थानिक लोकप्रतिनिधींना नसतो, त्याच्यासाठी एक वेगळी एजन्सी असते, त्यांची ती परवानगी लागते असं त्यांचं म्हणणं आहे.
तर आम्ही कन्व्हिन्स करू ना, जर लोकहिताचं काम असेल तर त्याच्यात सरकार का नाही म्हणेल, कुठलंही सरकार नाही का म्हणेल.
हम्म, हम्म. अ, गेल्या काही दिवसांपासून म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा वाद पुण्यामध्ये दिसतोय, आरोप प्रत्यारोप होत आहेत. अजितदादा सारखं भाजपच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत सभांमधून, पत्रकार परिषदेमधून. काल त्यावर सुद्धा सीएम असं म्हणाले की दादा फक्त बोलतात, माझं काम बोलतं पुण्यामध्ये.
हे बघा, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळे जसं आम्ही आमची बोलायची ताकद आहे तशी आमची ऐकायची ताकद आम्ही ठेवली पाहिजे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असंही म्हणतायत की जे गुन्हेगारी संपवण्याची भाषा करतायत तेच गुन्हेगारांना तिकीट देत आहेत.
हो, माझी तर मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा होती की त्यांनी महाराष्ट्रातली आणि पुण्यामधली गुन्हेगारी थांबावी. मग का ती गुन्हेगारी थांबत नाही आहे पुण्यात? कोयता गँग का शांत बसत नाही? आणि पुण्यातला क्राईम हा काय आजचा नाही आहे, पुण्यातला क्राईम गेले ह्यांचं सरकार आल्यापासून वाढला आहे आणि हा डेटा माझा नाही आहे, हा भारत सरकारचा डेटा आहे. आणि हे डबल इंजिनचं सरकार आहे ना, केंद्रातही त्यांचंच सरकार आहे, इथेही त्यांचंच सरकार आहे. त्यांचंच सरकारचाच डेटा सांगतो की पुण्यात क्राईम वाढलेला आहे. त्याच्यामुळे खरं आत्मचिंतन हे महाराष्ट्र सरकार आणि गृह मंत्रालयाने करायला पाहिजे की. आणि ह्याबद्दल मी आज म्हणून टीका म्हणून नाही, पण मी वारंवार माननीय मुख्यमंत्र्यांना पत्रही लिहिली आहेत की एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा आणि ऑल पार्टी मीटिंगमध्ये ही जे सामाजिक प्रश्न आज महाराष्ट्रात आणि पुणे शहरात येत आहेत त्याची एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा.
काल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची मुंबईत सभा झाली. राज ठाकरे यांनी सभेमध्ये बोलताना गौतम अदानींबद्दल अ, वक्तव्य केलेलं आहे. दोन हजार चौदाला गौतम अदानींची किती कंपन्या होत्या महाराष्ट्रात, राज्यात, अ, देशात, आता त्या कैक पटीनं वाढलेल्या आहेत. म्हणजे दोन हजार चौदा पासून नरेंद्र मोदी सरकारमध्ये आल्यानंतर गौतम अदानींसाठी पायघड्या घालण्यात आलेल्या आहेत, असं त्यांनी काल भाषणामध्ये व्हिडिओ दाखवलेला आहे.
होय, प्रत्येकाचं एक मत असू शकतं नाही, लोकशाही आहे आणि लोकशाहीत प्रत्येकाला मत मांडायचा अधिकार आहे, त्यामुळे त्यांना जे योग्य वाटलं ते ते बोलले.
अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की खरं तर युती धर्म आम्ही पाळतोय, मात्र दादाकड दादांना समोर पराभव दिसतोय, त्यांच्यामुळे त्यांचा समतोल बिघडतोय, कारण त्यामुळे ते टीका करायला लागलेत.
ही लोकशाही आहे हो, इलेक्शनमध्ये लोकशाहीमध्ये प्रत्येकजण बोलतोच ना.
त्याचबरोबर ते असंही म्हणतात की घोषणा करणं खूप सोपं असतं, कुणाच्या बापाचं काय जातंय, मी पण आता महिलांसाठी मोफत विमानसेवा करणं करणार, घोषणा करायला काय जातंय, त्यांनी वक्तव्य केलंय.
ज्यांना पडायची किंवा निवडून न येण्याची शक्यता जास्त वाटते ते अशा हवेत घोषणा करतात असंही त्यांचं म्हणणं.
ते असं म्हणाले, हो कदाचित त्यांचाही अनुभव असेल ना, पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये ते घालणारच होते ना, त्याच्यामुळे त्यांचा अनुभव असेल काही, कदाचित असूही शकतो. आमचा अनुभव आणि आमचं काम हे अर्थातच वेगळं आहे. आम्ही जे जे शब्द दिलेत ते नेहमीच पाळलेले आहेत. सरसकट कर्जमाफी ही सत्तर हजार कर कोटी रुपयाची आम्ही केलीच ना.
त्या
ह्यांनी शब्द दिला पण दिलेली नाही.
ते असं म्हणतात की दोन्ही भाऊ जर माझ्यामुळे एकत्रित आले असेल तर बाळासाहेब ठाकरे मला आशीर्वाद देत असतील, मात्र बहीण आणि भाऊ हे माझ्यामुळे जर एकत्रित आले असेल हे पंधरा तारखेच्या नंतर कळेल.
अहो लोक ते
आणि आले असतील तर ते धन्यवाद देतात की नाही हे बघावं लागेल.
ठीक आहे ना. अहो भा- भाषणामध्ये इंटरव्ह्यूज, आजकाल भाषणं कमी झाली आहेत, इंटरव्ह्यूज वाढलेत महाराष्ट्रात, बघते मी सगळ्या चॅनल्सवर. ही लोकशाही आहे ना, प्रत्येकाला मत मांडायचा अधिकार आहे ना. मला असं वाटतं महाराष्ट्रात आम्ही बहीण भाऊ किंवा हे दोन भाऊ काय करतात याच्यापेक्षा जास्ती मोठी आव्हानं आज राज्यासमोर आहेत आणि ती काय फक्त याच्यासाठी सीमित नाही आहेत. आज जगामध्ये जे चाललंय, हा टॅरिफ जर पाचशे टक्के जर झाला तर तुमच्या आणि माझ्या दैनंदिन आयुष्यात काय मोठी आव्हानं येणार आहेत. आज आपल्या एक्सपोर्ट पॉलिसीमध्ये आपली मैत्री ही अमेरिकेबरोबर जास्त होती, तिथे आपलं नातं वाढवत होतो आपण. चायनावर एम्बार्गोज आपण लावले होते इम्पोर्ट्सवर. आता ह्या परिस्थितीमध्ये जर चायनाची पॉलिसीबद्दल आपल्याकडून बदल झाला तर आत्मनिर्भर भारतच्या पॉलिसीचं काय होणार, ज्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट पुणेकरांवर होणार आहे. कारण का जे इंडस्ट्रियलायझेशन आदरणीय शरद पवार साहेबांच्या काळात झालं, ह्या सगळ्या म्हणजे हिंजवडी असेल, पिंपरी चिंचवडची त्या काळात आलेली इंडस्ट्री असेल, तळेगावची एम I D C असेल, पिरंगुटची एम I D C असेल, ह्या सगळ्या दौंडमधली एम I D C असेल, या एम I D C त्याच काळात झाल्या ना. तर ह्या सगळ्या एम I D C ज्याच्यात तुमच्या आणि माझ्या रोटी कपडा और मकानचे प्रश्न सुटतात, ती प्रश्नाचा डायरेक्ट इकॉनॉमिकल इम्पॅक्ट हा येणार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं या नात्यांमध्ये आपण अडकण्यापेक्षा ही नाती आमच्या उंबरठ्याच्या आत, पण उंबरठ्याच्या बाहेर राज्याची, देशाची, पुणेकरांची आणि पिंपरी चिंचवडकरांची सेवा आणि पुढे येणाऱ्या राज्याच्या आणि देशाच्या समोरची आव्हानं ही नक्कीच जास्त मोठी आहेत.
काही जिल्हा परिषदेच्या निवडणुका लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. आरक्षण उल्लंघन मर्यादेच्या उल्लंघन केल्याप्रकरणी आता सुप्रीम कोर्टात एक याचिका दाखल केलेली आहे.
बघूया ना काय होतं, कारण ही गोष्ट आम्ही वारंवार सांगत आलेलो आहे की जिल्हा परिषदचं इलेक्शन आणि त्याच्यात जे काही निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेले आहेत ते तातडीने त्याच्यात लक्ष घालून मार्ग काढावा आणि हे इलेक्शन झालीच पाहिजे आणि ती वेळेत व्हायला हवी होती, आधीच एवढा उशीर झालाय. त्यामुळे आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि आमची मागणी इलेक्शन कमिशनकडे की वेळेत इलेक्शन व्हावं.
भारतीयांच्या संरक्षणासाठी भाजप शिवसेनेशिवाय लोकांना पर्याय नाहीये असं निलेश राणे म्हणतात.
लोकशाही हो, लोकांना बोलायचा अधिकार आहे का नाही?
लाडक्या बहिणींना मतदानाआधी पैसे देणार का, निवडणूक आयोगाने असं विचारणा केली आहे आणि मुख्य सचिवांना त्याचा खुलासा देखील द्यावा लागणार आहे.
हो, ह्याची म्हणजे मला माहिती नाही त्यांचं काय. मला एक गोष्ट माहिती आहे की काँग्रेस पक्षाने काही पत्र लिहिलं होतं असं वर्तमानपत्रात आलेलं आहे, पण त्याचं पुढे काय झालं ह्याचं काही वर्तमानपत्रात किंवा चॅनलवर माहिती आलेली नाही.
काँग्रेस नेता मणिशंकर अय्यर यांना पाकिस्तानशी पुन्हा चर्चा सुरू करण्याचा सल्ला देण्यात आलाय. कोलकाता क्लबमध्ये डिबेट दोन हजार सव्वीस मध्ये त्यांनी हे वक्तव्य केले.
असेल ना, लोकशाही सूचना देणं हे लोकशाहीमध्ये मला वाटतं मोकळं काही ते कुणाचंही एखादा फॉरेन पॉलिसीवर मत असेल तो अधिकार संविधानाने प्रत्येक नागरिकाला दिलेला आहे. तुमचं एक मत असू शकतं, तेही तुम्ही मांडू शकता.
निलेश घायवळ आणि चंद्रकांत पाटील, अमोल बालवडकर प्रभाग क्रमांक नऊ सध्या चर्चेत येतोय. तर रोज एकमेकांवर टीका होती आहे, एकमेकांचे पब मधले असू देत किंवा निलेश घायवळ सोबतचे व्हिडिओ ट्विट केला जात आहे. राज्यकर्ते म्हणून त्यांनी हे सगळं करणं, एकमेकांसोबत राहणं किंवा ते सोडल्यानंतर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणं हे कितपत योग्य वाटतंय? कारण अमोल बालवडकर आधी भाजपमध्ये होते आणि भाजपमधून तुमच्याकडे आल्यावर ते सडेतोड टीका करत सुटले आहेत.
मला असं वाटतं कदाचित ते अस्वस्थ असतील म्हणूनच त्यांनी तो पक्ष सोडला असेल ना. ह्या सगळ्या प्रक्रियेचा ते भाग असतील, त्यांनी हे पाहिलं असेल म्हणून ते अस्वस्थ होऊन त्यांनी हा निर्णय घेतला असेल. आणि ते जर आज पारदर्शकपणे पुणेकरांना हे सांगत असतील तर माझी अपेक्षा आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपले राजकीय काय इलेक्शन्समध्ये स्टँड असतील, विचार असतील ते बाजूला ठेवून त्यांनी लक्ष घालून ह्याच्या सगळ्याची एक पारदर्शक पारदर्शक इन्क्वायरी लावली पाहिजे.
तो जास्त सरस असतो.
हे दुर्दैव आहे की पार्टी विथ अ डिफरन्स म्हणणारी भारतीय जनता पार्टी, म्हणजे आज मी पुण्यात उभी आहे, पुण्यामध्ये मला नेहमी या इलेक्शनमध्ये दोन लोक नाही आहेत या प्रक्रियेमध्ये. एक तर म्हणजे बापट साहेब जे आपल्यात राहिले नाही, पण प्रकाश जावडेकरजी ज्यांच्यामुळे दोन हजार चौदामध्ये आपल्याला आठवत असेल रान पेटवलं होतं काँग्रेसच्या विरोधात ह्याच भारतीय जनता पक्षाने, त्याचं कॅम्पेन अतिशय सुसंस्कृतपणे प्रकाश जावडेकर साहेबांनी केलं होतं. आज प्रकाशजी कुठे आहेत ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये? म्हणजे भारतीय जनता पक्ष पार्टी विथ अ डिफरन्स, ज्या काळ एक त्यांचा, म्हणून मी नेहमी तुम्हाला तुमचे सगळे रेकॉर्ड करून पहा, मी नेहमी म्हणते की ओरिजिनल बी जे पी आणि B J P two point O ह्याच्यात खूप अंतर आहे. फक्त विनेबिलिटी, मग त्यांचे सगळे जे काही व्हॅल्यूज आहेत ते कॉम्प्रोमाइज करायची ताकद, म्हणजे आठवत असेल तुम्हाला भ्रष्टाचार मुक्त भारत करू, काँग्रेस मुक्त भारत करू. आज काँग्रेसमधले सगळे नेते ज्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले हे सगळे आज भारतीय जनता पक्षाच्या वॉशिंग मशीनमधून व आहेतच ना आज भारतीय जनता पक्षात. आणि दुर्दैवी म्हणजे हे मी खूप जड अंतःकरणाने म्हणते, मला दुःख कुठल्या गोष्टीचं वाटलं की एक तर दोन लोकांवर हल्ला झाला, एक तर आपल्याला सगळ्यांनाच वंदनीय प्रिय विलासराव देशमुख साहेबांवर जो अतिशय खालची पातळी गाठून टीका केली गेली, आणि दुसरं कैलासवासी चव्हाण साहेब म्हणजे शंकरराव चव्हाण साहेबांवर नांदेडमध्ये झाली. आता त्यांचे देशमुख साहेबांचे तिन्ही सुपुत्रांचा मला सार्थ अभिमान आहे की अतिशय सुसंस्कृतपणे म्हणजे रितेशनीही ज्या पद्धतीने त्याचं उत्तर दिलं, किंवा त्यांचे दोन्ही भाऊ म्हणजे अमित देशमुखांचा पण संयमाची दाद दिली पाहिजे की त्या ते आणि धीरज जेव्हा लातूर बंद करायची वेळ आली तेव्हा ते म्हणाले नाही लातूर बंद होणार नाही, आपण काम करत राहू. अतिशय सुसंस्कृतपणे या तिन्ही देशमुख भावंडांनी ते ज्या पद्धतीने त्यांच्या वडिलांबद्दल जे चुकीचे उद्गार, आणि ते विलासरावजी फक्त त्या तिघांचे वड वड म्हणजे वडील नव्हते पण ह्या राज्याचे खूप मोठे नेते आहेत, त्यामुळे अशा गोष्टीचा मी खंडन करते. पण त्याचबरोबर दुःख एका गोष्टीचं वाटतं की नांदेडला माननीय मुख्यमंत्री त्यांच्या पक्षाच्या सभेला जाताना म्हणाले की सत्तर वर्षात नांदेडमध्ये काहीच विकास झाला नाही, फक्त झोपडपट्ट्या वाढल्या, हे वाढल्या. आणि त्याच वीस व्यासपीठावर मुख्यमंत्री राहिलेले त्यांच्या घरात दोन वेळा म्हणजे वडीलही मुख्यमंत्री राहिले, ते स्वतःही मुख्यमंत्री राहिले, आणि काँग्रेसवर आणि त्यांच्या कुटुंबात जी टीका झाली आणि त्याच्यावर कोणीही नांदेडमध्ये काहीही बोललं नाही, हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि मला खूप वाईट वाटलं की अशोकराव त्याच्यावर काहीच बोलले नाही.
काल राज ठाकरेंची जी सभा झाली त्यानंतर रात्री उशिरा त्यांनी एक पोस्ट केलेली आहे ज्याच्यामध्ये ते म्हणतायत की मराठी माणसासाठी ही शेवटची निवडणूक असेल, तुम्ही जर अ, खरे मराठी असाल तर तुम्ही लढा आणि मराठीच्या बाजूने मतदान करा, असं त्यांनी म्हटलं. तुम्हाला हा.
काल ते भाषणातही हेच बोलले, त्यांचा भाषणाचा शेवटचा भाग हाच होता.
त्याच्यामुळे हे त्यांचं एक मत आहे आणि त्यांचं म्हणणं खरं आहे की मराठी माणूस, मराठी माणसांनी मराठी बाजूनीच उभं राहिलं पाहिजे. आणि तुम्ही जर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं पुस्तकं आणि भाषणं वाचली असतील तर मराठी माणूस कोण, तर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या एक मेचा भाषणाचं जर तुम्ही वाचलं तर त्याच्यात जो महाराष्ट्रात राहतो, जो मुंबईत राहतो, तो मराठी माणूस.
पुण्यात प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. तुम्ही सुद्धा आता सगळीकडे फिरलायत. काय चित्र तुम्हाला पाहायला मिळते? दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल काय आशादायक चित्र आहे पुणे महानगरपालिकेमध्ये?
हे बघा, इलेक्शन्समध्ये प्रत्येकजण अभ्यास करून पास होण्यासाठीच उतर उतरत असतं. त्याच्यामुळे मला काही फार त्याची चिंता वाटत नाही, कारण का सात वर्षामध्ये जो जे काम भारतीय जनता पक्षाला एवढी मोठी सत्ता गल्लीपासून दिल्लीपर्यंत असेस्तोवर ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, की बे मूलभूत सुविधा, मग पाणी असेल, कचरा असेल किंवा ट्रॅफिकचे प्रश्न असतील किंवा आता एक नवीन प्रश्न जो गेल्या एक पाच वर्षात अगदी वरच डोकं काढतोय तो म्हणजे पर्यावरण आणि प्रदूषण, या सगळ्यामध्ये पुणे शहर आणि मुंबई असेल, पी सी एम सी असेल, ही सगळीच महाराष्ट्रातली शहरं ही म्हणजे रँकिंगमध्ये खाली चाललेली आहेत आणि पोल्युशनमध्ये वाढत चालली आहे. त्याच्यामुळे आणि गेले पाच सात वर्ष तर भारतीय जनता पक्षाचीच इथे सगळीकडेच त्यांचीच सत्ता आहे ना.
गुलाबराव पाटील म्हटले की दोन्ही पक्ष जर एकत्र येत असतील तर नांदा सौख्य भरे आणि ते एक ना एक दिवस होणारच होतं.
लोकशाही हो, लोकांचा बोलायचा अधिकार आहे.
एस आर ए संदर्भात म्हणले सगळे निर्णय हे एकनाथ शिंदेच्या हाती आहे, आम्ही एस आर ए होऊ देणार नाही असंही म्हटले. परवा बावनकुळे म्हटले होते की आम्ही एस आर ए वगैरे करू अ, कर्वेनगरच्या साईड.
एस आर ए कुठे करू म्हणले होते?
हा, कर्वेनगर हिंगणे साईडला.
नाही ना, आता तो निर्णय जो होईल मला असं वाटतं ते त्या दोघांनी काय ठरवावं हे खरं ठरेल, ते त्यांना काय चर्चा करायचा अधिकार आहे. पण पुढचे पूर्ण पुण्याचे जे निर्णय असतील तो राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौरच ठरवेल.
नाही, पण ते म- एक जण हा म्हणतो, एक जण नाही म्हणतोय, करू देणार नाही, एक जण म्हणतोय करणार आहे.
ठीक आहे ना,
काही भाजप
म्हणजे मग क- मतदारांना कन्फ्युज करतात ते काय सगळं.
इलेक्शनमध्ये असल्या गोष्टी ऐकायला मिळतात. नाही नाही ठीक आहे, मतदार फार हुशार आहे या राज्यातला.
काही एकशे दहा जागांवर आता भाजपने दावा केला. एकशे पंचवीस जागावर आधी करत होते, मात्र एकशे दहा जागा आमच्या फिक्स आहेत, बाकी जागांसाठी आम्ही सडेतोड प्रयत्न करतायत असं भाजपचं म्हणणं आहे. राष्ट्रवादीचे किती जागा येतील असं तुम्हाला दिसतंय?
एक तर अबकी बार चारसो बार आठवतंय ना एक, आणि फिक्स आहे म्हणजे काय, म्हणजे काय सेटिंग केलंय काय? फिक्सचा अर्थ काय? ही लोकशाही आहे, असं काय फिक्स बिक्स नसतं. आणि फिक्स असेल तर मग हे घातक आहे, म्हणजे आम्हाला इलेक्शन कमिशन तर न्याय देतच नाही, हा भाग सोडून द्या. पण जर भारतीय जनता पक्ष फिक्स असेल तर कुठलीही यंत्रणा वा वापरली आहे त्यांनी की हे फिक्सच आहे.
ताई, पैसे वाटप सुरू.
त्यांचं म्हणणं आहे की एकशे दहा जागा आमच्या म्हणजे एकशे नव्याण्णव जागा आहेत, बाकी जागा पण आम्ही व्यवस्थितरित्या कामाला लावलो आणि त्या जागा जिंकून याचा येण्याचा आमच्याकडे
ही भारतीय जनता पक्षाची स्टाईल आहे हो. मी खूप वर्ष फार जवळून पाहते ती. अबकी बार चारसो पार पाहिलंच होतं ना आपण, सगळ्यांनी पाहिलंय, ऐकलंय. त्यामुळे भारतीय जनता पक्षाची एक स्टाईल आहे म्हणून
राष्ट्रवादीच्या किती होऊ शकतात?
राष्ट्रवादीचे किती?
मी ना मला नाही माहिती किती येतील आणि मी कधी नंबरच्या गेममध्ये पडतच नाही. मला स्वतःला इलेक्शनमध्ये विचारायचे की किती निम निवडून येणार का नाही येणार वगैरे. या नंबर्स गेममध्ये या अति फाजील आत्मविश्वासात माझा विश्वास नाही. हे इलेक्शन मी फार गांभीर्याने घेते. ही लोकसेवा आहे, हा काही नंबरचा गेम नाही आहे आणि मसल फ्लेक्सिंग नाही आहे.
ताई, अं, ह्या ह्या सगळ्या गोष्टी आता सुरू आहेत. पैसे वाटप कालपासून सुरू झाले, अनेक तक्रारी यायला लागल्यात, पोलिसांचं दुल वस्तू वाटल्या जात आहेत.
वस्तू वाटल्या जातात चांदीच्या. म्हणजे अजित पवारांचे जे उमेदवार आहेत त्यांच्या उमेदवारांच्या कार्यकर्त्यांकडून काल चांदीच्या वस्तू अ, तुमच्या प्रभाग क्रमांक बत्तीस मध्ये वाटण्यात आलेल्या आहेत.
वारजे कर्वेनगरमध्ये.
कोणीही अशी ही कृती केली तरी ही चुकीचीच आहे. कोणीही पैसे वाटून निवडून येणं म्हणजे कॉपी करून पास करणं आहे. कुठलाही पक्ष ते करत असेल तर मी स्वतः माझ्याही मीही इलेक्शन लढले तेव्हा पैसे भोरला वाटलेच होते ना माझ्या विरोधात. तेव्हा संग्राम थोपटे आमच्याबरोबर होते, आम्ही एकत्र होतो. संग्राम दादांनी त्याचे व्हिडिओही इलेक्शन कमिशनला पाठवले होते. काय झालं? विधानसभेलाही रोहित पवारांनी किती असे भारतीय जनता पक्षाचे पक्ष वाटायचे व्हिडिओ हे पकडून इलेक्शन कमिशनपर्यंत दिलेच होते. काय झालं? कुठे न्याय मिळाला आम्हाला? पण म्हणून two wrongs don't make a right. कोणाचीही जर अशी केस असेल, कुणाचीही कुठल्याही पक्षाची असेल आणि कोणीही कॉपी करून पास होत असेल तर ते चुकीचंच आहे. आणि अशा गोष्टी एक तर वास्तव खरं आहे का नाही हे बघितलं पाहिजे. म्हणजे हा वाटप होतोय नाही होतोय ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.